पवनचे पप्पा,
अगं काय झालंय अर्पिता, एवढ्या कशा आनंदात भरकटली नेमकं?
अहो ऐका की, पावसाळ्याचे दिवस म्हणजे लय चांगला असते ते बघा.
हां. हो मग.
हिरवी हिरवी पानं, हिरवी हिरवी झाडं, हिरवी लाल लाल पिवळी गुलाबी फुलं, लय भारी मजा असते बघा.
हां. हां. मग काय करायचं म्हणते तुझ्या हिशोबानं?
आणि तसलं बटन गुलाब हन कुठं काय आणि काय लय भारी असते बघा.
बटन गुलाब कसलं आलं ते आता?
अहो, तसलं म्हणते ते बटन गुलाब
आणि त्यानं काय करायचं नेमकं?
डोक्यात घालायचं. आणि आपल्याला जर लयच आवडत असलं का नाही, आपली गॅलरी असते का नाही, त्या गॅलरीच्या कडेने म्हणजे असं भिंत असती, त्याच्यावर एवढ्या एवढ्या कुंड्या ठेवते ती.
हां. हां हां. हां. पण अगं अर्पिता, आपल्याला बंगलाच नाही की गॅलरी हिन तसलं नाही की आपल्याकडं.
आणि नका नसा ना, आपल्या इथून तिथून एकराची पट्टी रिकामी आहे.
हां. हां.
मग कुठं पण ठेवा की, काय एकरात बसत नाही काय?
बसल पण ती जिथले तिथं चांगलं दिसतं, शोभतं, बरोबर का? बरोबर का?
हो जाऊ द्या पवनचे पप्पा, हा या ताबर मानायचं असतं.
बर, तू म्हणशील तसं करू अर्पिता, एक ना एक दिवस आपला पण होईल बंगला, बरोबर का?
हा, पुन्हा त्याला बॅ बंगला जाय.
तिथनं उचलायचं आणि गॅलरीत ठेवायचा.
हा.